नमस्कार मित्रांनो, मी अमोल आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण उद्यासाठी Nifty आणि बँक निफ्टीच्या महत्त्वाच्या लेवल काय आहेत ते पाहणार आहोत. त्या अगोदर आपण काल काय डिस्कशन केलं ते पाहूयात. काल क्लिअरली हे डिस्कशन झालेलं होतं की GDPचा डेटा खराब आला आहे, <clears throat> डाऊनसाईडची मुवमेंट होऊ शकते. तर त्यावेळेस आपली गिफ्ट Nifty जवळजवळ 100च्या आसपास प्लस होती. सकाळी काय होतं हे महत्त्वाचं होतं, गॅपअप होतं किंवा गॅप डाऊन होतं. जर गॅपअप होतं आहे चांगलं मोठं 60-70 पॉईंटचं जर गॅपअप होतं किंवा 50-60 पॉईंट हे डिस्कशन झालेलं होतं, तर आपण मार्केट पुन्हा 24,150च्या आतमध्ये येते तर सेल पोझिशन क्रिएट करणार होतो. पण तसं झालेलं नाही आहे. अगदी छोटंसं गॅपअप आपल्याला पाहायला मिळेल, म्हणजेच एका प्रकारे फ्लॅट ओपनिंग आपण पाहिलं. आणि त्या केसमध्ये डिस्कशन केलं होतं की पहिली कॅन्डल बनवू द्यात, जर खूप मोठी कॅन्डल असेल तर मग एखादं फॉर्मेशन क्रिएट होऊ द्यात का. जर इथे <clears throat> आपण खाली डाऊनसाईडचा ट्रेड प्लॅन करतो तर जे आपलं टार्गेट येत होतं ते होतं 24,040. पण झालं काय, पहिलीच एक मोठी रेड कॅन्डल बनली आहे, कोणतंही फॉर्मेशन नाही. मी नेहमी सांगत असतो की लेवलबरोबरच तिथे काय फॉर्मेशन होतं हे महत्त्वाचं आहे. म्हणजे एखादं रेजिस्टन्स आहे तो ब्रेक होताना या पद्धतीने काम होऊ द्या, मग ब्रेक होऊ द्या किंवा ब्रेक होऊन त्याच्यावरती सस्टेन करून एखादा नवीन ब्रेकआउट क्रिएट होऊ द्या छोटा मोठा, तर आणि तरच तो ट्रेड सक्सेसफुल होण्याचे चान्सेस असतात. म्हणजे या पद्धतीने ट्रेड प्लॅन केला तर स्टॉपलॉस जाणार नाही असं नाही, पण जाऊ शकतो. म्हणजेच जर 10 ट्रेड तुम्ही प्लॅन करता ते 7 ते 8 वेळा बरोबर येण्याची शक्यता असते. <clears throat> 2-3 स्टॉपलॉस तर नक्कीच जाऊ शकतात. पण या केसमध्ये काय होतं, जर डायरेक्ट ब्रेकडाऊन आला आहे किंवा डायरेक्ट ब्रेकआउट आलेला आहे, सपोर्ट हा सपोर्ट आहे आणि डायरेक्ट ब्रेकडाऊन येतो आहे किंवा एखादा रेजिस्टन्स आहे आणि डायरेक्ट एकच कॅन्डल वरती जाते, तर या केसमध्ये काय होतं, 2 ते 3 वेळा तुम्ही बरोबर येण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे असे ट्रेड आपण अवॉइड करत असतो, जे की आज इथे पाहायला मिळालं 24,040च्या खालीच पहिली कॅन्डल. मग त्यानंतर काय आपल्यासाठी महत्त्वाची लेवल होती, ती होती 23,980. आणि मग त्यानंतर पण इथे काय झालं, सायकोलॉजिकल लेवल जे आहे इथे एक चांगली हॅमर बनलेली आहे. जर तुम्हाला संधी मिळाली असेल तर इथे एक चांगला ट्रेड तुमचा प्लॅन झालेला असणार आहे. मी स्वतः आज Niftyमध्ये ट्रेड अवॉइड केलेले आहेत. मी एक ट्रेड प्लॅन केलेला होता, जेव्हा मार्केट इथे आलं होतं पुन्हा रिटेस्टिंगला, त्यावेळेस 24,150 ही जी लेवल होती, सकाळचा जो काय हाय बनलेला होता त्याचा SL लावून ट्राय केलेला होता, परंतु तो SL hit झालेला आहे. आता काल दुसरं जे डिस्कशन झालं होतं, कोणत्याही केसमध्ये flat gap up gap down जोपर्यंत 24,150 ब्रेक होत नाही बाईंगची पोझिशन आपली बनत नाही आहे. आणि इथे काय झालं, बाईंगची पोझिशन बनली, याच ठिकाणी माझा SL hit झाला. पण या ज्यांची बाईंग झालेली आहे ना त्यांचासुद्धा SL hit केला. कारण आपण अगदी 20 ते 25 पॉईंट हा आपला स्टॉपलॉस ठेवत असतो, त्यापेक्षा मोठा स्टॉपलॉस ठेवत नाही, जास्तीत जास्त 30 पॉईंट हा स्टॉपलॉस हिट झाला. आणि त्यानंतर मग जर तुम्ही योग्य पद्धतीने काम केलं असेल, हे हायर हाय फॉर्मेशन ज्यावेळेस बनलं ना त्यावेळेस तुम्हाला इथे एक चांगली संधी मिळालेली असणार आहे. पुन्हा ज्यावेळेस ब्रेक झालेला आहे 24,160, तर ही मुवमेंट कॅप्चर करता आली असेल. मी एक ट्रेड केला, त्याचा SL hit झाला आणि दुसरा Niftyमध्ये ट्रेड प्लॅन केलेला नाही आहे. आता उद्यासाठी आपण काय करू शकतो, मी पुन्हा एकदा सांगतो, मार्केट नक्कीच आज चांगली मुवमेंट आहे, पण जर तुम्ही डेली कॅन्डलवरती गेलात तर काय दिसते पहा, ही जी मुवमेंट आहे ना अजूनही आपल्याला जी गुरुवारची मुवमेंट झालेली आहे एक्सपायरीची ती पूर्ण कव्हर झालेली नाही आहे. हे फॉर्मेशन आहे, हे आपण अगोदरही डिस्कशन केलं, अपेक्षा होती मार्केट इथे रिटेस्टिंगला येऊ शकतं, रिटेस्टिंग केलेलं आहे आणि वरती आलेलं आहे. इथे एक कन्सोलिडेशन झोन बनलेला होता. इम्पॉर्टंट काय आहे आता मार्केटला, ही लेवल ब्रेक होणं खूप इम्पॉर्टंट आहे. ती लेवल आहे 24,350, 300, 65 समथिंग असेल, तुम्ही हाईट चेक करा एकदा. एक 10-15 पॉईंटची जी रेंज आहे ना ती खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे ही एक रेड कॅन्डल आता काय झाली, दोन कॅन्डलने ती पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग आता इथे दोन सिनेरिओ क्रिएट होऊ शकतात. एक ब्रेकआउट आला तर चांगली मोठी ग्रीन कॅन्डल पूर्ण विकली बेसिसवरती सांगतो पाहायला मिळणार आहे. अगदी ती तुम्हाला 24,800 25,000पर्यंत सुद्धा घेऊन जाऊ शकते विकलीमध्ये. डेलीमध्ये सुद्धा 250-300 पॉईंटची कॅन्डल तर कुठे गेली नाही, जर याच्यावरती मार्केट सस्टेन करते तर मग ती उद्याची असू शकते किंवा परवाची असू शकते. आणि दुसरा सिनेरिओ काय आहे, रिटेस्टिंग करून परत आलेला आहे. जर याच्यावरती निघालं नाही तर एक डबल टॉप टाईप फॉर्मेशन बनून मार्केट पुन्हा या दिशेने येऊ शकतं. मग आता उद्यासाठी आपण कशा पद्धतीने काम करणार आहोत, पुन्हा एकदा 5 मिनिटावरती जाऊयात आणि समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. आता उद्या जी लेवल अगोदर डिस्कस केलेली आहे ती महत्त्वाची लेवल काय असणार आहे, 24,350. कोणत्याही सिनेरिओमध्ये याच्यावरतीच चांगले बाईंगचा ट्रेड तुमचा बनणार आहे. फक्त आजच्यासारखं काय होऊ शकतं, जर एखादा वेळेस SL घेतला घेऊ द्यात, काय हरकत नाही, पुन्हा ब्रेक होताना पुन्हा ट्रेड प्लॅन करा. फक्त SL strict ठेवा. महत्त्वाचं रेजिस्टन्स झोन आहे, जसं की आता आपण डेलीवरती पाहिले. मग तुम्ही अगदीच ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल, पुन्हा एकदा सांगतो, अगदीच ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल तुम्ही तर काय करा, 305 310 ही जी लेवल आहे ती ब्रेक होताना कॉल साईडचा ट्रेड प्लॅन करू शकता, पण 40 to 50% क्वांटिटीने फक्त. जर मार्केट फ्लॅट ओपन होते आणि वरती चालायला लागते तर या लेवलच्या वरती तुम्ही एक ट्रेड प्लॅन करू शकता. आता ॲक्च्युअल ट्रेड जो बनणार आहे तो ही लेवल ब्रेक झाल्याच्यानंतर 24,350 360ची जी लेवल आहे ही लेवल ब्रेक झाल्याच्यानंतर तुम्ही अपसाईडचा ट्रेड प्लॅन करू शकता आणि एक चांगलं ॲग्रेसिव्ह बाईंग इथे होऊ शकतं. तरीही 60-60 पॉईंटवरती तुम्ही टार्गेट ठेवायचं आहे. 24,415 ही एक महत्त्वाची रेंज लेवल आहे. त्यानंतर आहे 24,480 आणि नंतर आहे 560, 550, 560 ही लेवल खूप इम्पॉर्टंट असणार आहे. खरं तर 500 ही सायकोलॉजिकल लेवल आहे, परंतु 550 560 एवढ्या वरती जर मार्केटला पाहिजे तर तिथपर्यंत आपल्याला जाताना पाहायला मिळू शकतं. मग गॅपअप जरी झालं मोठं 80 90 100 पॉईंटचं काहीही गॅपअप झालं तरी कोणत्या लेवलच्या आसपास गॅपअप होतो ना हे खूप महत्त्वाचं आहे. आपण इम्पॉर्टंट लेवल आहे 360, सपोज 380 400च्या आसपास जर मार्केट ओपन होतं काय करा, त्यावेळेस जी आपली सेकंड लेवल आहे 415 415 आणि 360 याच्यामध्ये कुठेही जर गॅप ओपन होतं लगेच ट्रेड प्लॅन करायचं नाही. एकतर इथे येऊ द्या, रिटेस्टिंग करू द्यात, काहीतरी फॉर्मेशन बनवू द्यात किंवा मार्केट याच्या वरती निघू द्यात, मध्ये ट्रेड प्लॅन करत नाही, कारण SL थोडा मोठा होईल. कारण का तुम्ही इथे प्लॅन केलं तर हे पॉईंट तर द्यावेच लागतील, त्याच्या खाली SL तुमचा 25 एक पॉईंट असणार आहे, म्हणजे जवळजवळ 40 ते 50 पॉईंटचे रिस्क होऊ शकते. म्हणून त्या पद्धतीने अपसाईडचा ट्रेड आपल्याला प्लॅन करायचा आहे. आता डाऊन साईड इम्पॉर्टंट राहते उद्यासाठी, कारण 2 दिवस कंटिन्यू आपण वरती येतो, पण तरीही अजून जरी आपण 275 असलो ना तरी या पद्धतीने जर तुम्ही इथे पाहिलं तर एक ट्रेंड लाईन फॉर्मेशन आपल्याला बनताना पाहायला मिळते. ती अगदीच करेक्ट आहे अशातला भाग नाही आहे, पण मी फक्त एक समजण्यासाठी म्हणून उद्यासाठीची जी इम्पॉर्टंट लेवल आहे, जर मार्केट फ्लॅट ओपन होतं आहे आणि ही जी लेवल आहे 200 210 जर ब्रेक होती आहे तर समजून जा पुन्हा एक डाऊनसाईडचा ट्रेड पाहायला मिळू शकतो. पण इथे थोडं कन्फ्युजन आहे, थोडं लक्षपूर्वक ऐका. जर ही लेवल ब्रेक झाली तर हा झोन पुन्हा एकदा सपोर्टला येऊ शकतो आणि ती लेवल आहे 24,080 ते 24,160, 70 ते 80 पॉईंटचा झोन आहे. कारण इथे भरपूर वेळा काम झालेलं आहे. खरं तर एवढ्या मोठ्या झोनची आपण चर्चा करत नाही डेली अनालिसिसमध्ये, पण हा इम्पॉर्टंट झोन आहे. मग इथे काय करू शकता तुम्ही, एकतर छोटे मोठे ट्रेड प्लॅन करू शकता किंवा अवॉइड करू शकता. मी छोटे मोठे का सांगतोय, तुम्हाला करायचे असतील, बरेच जण स्कॅल्पिंग करतात 15 पॉईंट, 20 पॉईंट, 30 पॉईंटसाठी, तर त्यांच्यासाठी योग्य आहे तुम्ही इथे ट्रेड प्लॅन करा. पण ज्यांना डिरेक्शनल ट्रेड प्लॅन करायचे, एकतर मार्केट इथे येऊन मग ती 160 असेल किंवा 24,120 असेल, 180 असेल, 40-40च पॉईंटवरती आहे, लक्षात घ्या, मोठे नाही आहेत. तर इथे कुठेही मग हॅमर असू शकते, कोणतंही बुलिश फॉर्मेशन बाईंग सिच्युएशनच शोधायची. जर कोणत्याही केसमध्ये हा लो जर ब्रेक होतोय तर आणि तरच डिरेक्शनल डाऊनसाईडचा ट्रेड प्लॅन होणार आहे. मग हा लो म्हणण्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची लेवल असू शकते 24,040, इथून पुन्हा 40 पॉईंट. तर ही जर लेवल ब्रेक झाली तर आणि तरच डिरेक्शनल डाऊनसाईडचा ट्रेड प्लॅन होऊ शकतो. मग कदाचित उद्या आपल्याला डाऊनसाईडचा चांगला ट्रेड मिळणार नाही, पण परवा नक्कीच मिळेल जर 24,040च्या खाली आपण जाऊन एखादी 5 मिनिट किंवा 15 मिनिटाची कॅन्डल बंद करतोय तर. थोडं कन्फ्युजन आहे डाऊनसाईडला, पण ते लक्षात ठेवा, कारण का हा एक आता स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे 350ला आणि जो 200 आहे ना, 150 ते 200ची जी रेंज आहे एक 60-70 पॉईंटची, ती स्ट्रॉंग सपोर्ट बनवू पाहते. त्याच्यामुळे रेंज अतिशय छोटी होत चालली आहे, वरती 350 खाली 150, म्हणजे 150 पॉईंट 200 पॉईंटचीच एक रेंज क्रिएट होती आहे. पण त्याच्यामध्ये आहोत आपण, वरती निघालं तर नक्कीच चांगली अपसाईड मिळेल, पण या रेंजमध्ये मल्टिपल सपोर्ट क्रिएट झालेले आहेत, म्हणून इथे थोडं सावध ट्रेड प्लॅन करा. ज्यांना स्कॅल्पिंग जमतं त्यांना, बाकीच्यांनी अवॉइड केलं तरीही चालेल. फक्त इथून वरती येताना कोणतंही एक रिव्हर्सल दिसतंय नक्की 15 ते 20 पॉईंटचा स्टॉप लॉस ठेवून तुम्ही ट्राय करू शकता. इथे एक बाईंग किंवा अपसाईडचा जो काही ट्रेड असेल तो इथे ट्राय करू शकता. अपसाईडच्या लेवल ऑलरेडी सांगितलेले आहेत, डाऊनसाईड 40-40 पॉईंटवरती सपोर्ट आहे सध्याला. जर 24,040 ब्रेक होत आहे, एखादी शार्प कॅन्डल बनते तर मग 23,980 आहे, 23,920 आहे या लेवल. काही आवश्यकता वाटली तर टेलिग्राम चॅनलला मी नक्की अपडेट करेल. आता बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं? बँक निफ्टी मी कालही सांगितलं होतं जरा बऱ्यापैकी आहे निफ्टीच्या तुलनेमध्ये जर पाहिलं, <clears throat> मुवमेंट नक्कीच आज निफ्टीमध्ये लवकर सुरू झाली आणि चांगली होती, पण तरीही आता महत्त्वाच्या लेवल फक्त इथे सांगून ठेवतो उद्यासाठी इम्पॉर्टंट लेवल. जसं निफ्टीमध्ये ॲग्रेसिव्ह ट्रेडरसाठी 300 305 ही लेवल होती, 305 310, तर इथे जी ॲग्रेसिव्ह ट्रेडर आहात त्यांच्यासाठी लेवल आहे 52,250. जर 52,250 ब्रेक होते तर 100 पॉईंट अगदी क्विक मिळू शकतात, कारण का इम्पॉर्टंट लेवल जी आहे ती आहे 52,350, 52,350 हे क्विक मिळू शकतात. कदाचित इथे रिजेक्शनसुद्धा येऊ शकतं, म्हणून हे थोडं सावध ट्रेड, म्हणजे 250च्या वरती किंवा 230च्या वरती निघताना 40% क्वांटिटीने तुम्ही ट्रेड प्लॅन करा. 350च्या वरती तुमच्या ज्या काही पूर्ण क्वांटिटी असतील त्या ठेवू शकता. मग त्याच्यावरती जे टार्गेट आहे ते 52,600, 52,800 आहे आणि अगदी 53,000 सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतं. म्हणजे 800-900 पॉईंटची मुवमेंट बँक निफ्टीमध्ये येऊ शकते. गेल्या काही दिवसापासून कंटिन्युअस आपण प्रेशर फील करत आहोत. इथे सुद्धा तेच आहे, डाऊनसाईड अगदीच ओपन आहे अशातला भाग नाही. जे ॲक्च्युअल डाऊनसाईड आहे ना ती 51,600च्या खाली आहे. हे मी परवा दिवशी सांगितलं होतं किंवा त्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, इथे कुठेही येऊन एक बाईंग बनू शकतं. त्याच्यामुळे 51,600लाच आपल्याला जर ब्रेक होताना पाहायला मिळतो तर आणि तरच डिरेक्शनल डाऊनसाईडचा ट्रेड प्लॅन होणार आहे, अदरवाईज नाही. मग तुम्हाला जर छोटे मोठे ट्रेड प्लॅन करायचे असतील डाऊनसाईडचे तर काय करू शकता? 52,000 ब्रेक ही सायकोलॉजिकल लेवल आहे, ती ब्रेक होताना एक डाऊनसाईडचा ट्रेड प्लॅन करा. तिथे अगदीच मोठं टार्गेट मिळेल अशी परिस्थिती नाही आहे, तरी हे सायकोलॉजिकल लेवल आहे म्हणून 880 900 हे पहिलं टार्गेट ठेवू शकता. दुसरं जे आहे ते 650 700 या टार्गेटपर्यंत तुम्ही प्लॅन करू शकता. इथून कुठूनही बाईंग येऊ शकतं, म्हणून टार्गेटही छोटं ठेवा, क्वांटिटीही कमी ठेवा आणि स्टॉप लॉस ट्रेल करत राहा. जर कोणत्याही कंडिशनमध्ये 51,600 ब्रेक झालं आणि 5 किंवा 15 मिनिटाची कॅन्डल जर त्याच्या खाली बंद झाली तर एक चांगली डाऊनसाईड आपण पाहू शकतो. मग त्यानंतर 51,350 आहे किंवा 51,100पर्यंतसुद्धा आपण जाऊ शकतो. उद्या शक्यता नाही आहे की त्याची आवश्यकता पडेल, पण जर काही असेलच तर मी टेलिग्राम चॅनलला नक्की अपडेट करेन. जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप ट्रेडिंग.